सोलापूरचे सुप्रसिद्ध वकील आणि सोशल कॉलेजच्या वाणिज्य विभागात मर्कंटाईल लॉचे माजी गेस्ट प्राध्यापक ॲडव्होकेट रझाक शेख यांचे आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने सोलापूरच्या कायदा आणि शैक्षणिक क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. ॲडव्होकेट रझाक शेख यांनी सोलापुरात वकिली क्षेत्रात आपल्या प्रामाणिक आणि निष्ठावान कार्याने विशेष ओळख निर्माण केली होती. त्यांनी अनेक गुंतागुंतीच्या खटल्यांमध्ये आपली कौशल्यपूर्ण कामगिरी दाखवली आणि समाजातील सर्व स्तरांतील लोकांना कायदेशीर मदत पुरवली. त्यांच्या निस्वार्थ सेवेमुळे ते सर्वसामान्यांमध्ये अत्यंत लोकप्रिय होते. याशिवाय सोशल कॉलेज वाणिज्य विभागात मर्कंटाईल लॉचे गेस्ट प्राध्यापक म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांना कायद्याच्या बारकाव्यांचे मार्गदर्शन केले आणि अनेकांना कायदा क्षेत्रात करिअर करण्याची प्रेरणा दिली. ॲडव्होकेट रझाक शेख यांचा अंत्यसंस्कार आज सोमवार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर येथील मोदी मुस्लिम स्मशानभूमीत दुपारी पाच वाजता संपन्न होईल. त्यांच्या निधनाने सोलापूरच्या कायदेशीर आणि शैक्षणिक समुदायाला मोठा धक्का बसला आहे. ॲडव्होकेट रझाक शेख यांना जन्नत लाभो व त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना त्यांचे सहकारी आणि चाहते करत आहेत. त्यांचे योगदान सोलापूरच्या सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात कायम स्मरणात राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an